शांती ब्रह्म एकनाथ महाराजांचा उत्कृष्ट असा चार चरणाचा उपदेशपर प्रकरणातील करता निवडलेला आहे. विठ्ठल. सेवेला प्रारंभ करण्या अगोदर अल्पसा परिहार द्यायचा म्हणजे तो असा, सालाबाद प्रमाणे सुरू असलेला अखंड हरिनाम सप्ताह कुळधरण आदरणीय पुण्य महाराजांच्या प्रेरणेखाली चालू असलेला हा सप्ताह आहे आणि या सप्ताहाला जवळपास चालू होऊन 30 वर्ष झालेली आहेत आणि या 30व्या वर्षातील 6व्या दिवसाची कीर्तन रूपी सेवा माझ्यासारख्या पामर जीवाकडे आलेली आहे. सेवा कोणामुळे आली तर म्हणावं तर आमचे आदरणीय काका, जवळपास 5 दिवस झाला आम्ही इथं आहोत, परंतु आई वडिलांसारखं प्रेम देणारे आमचे काका यांच्यामुळे खरं तर ही सेवा इथं उभा राहण्याचा योग तुमच्यामध्ये येण्याचा योग आलेला आहे. तसेच माझे गुरुवर्य परमपूज्य गुरुवर्य कर्मलीन ब्रह्मलीन दत्तात्रयजी महाराज सुद्रिक पाटील आणि गुरुवर्य संत चरणराज रामायणाचार्य रवींद्रनाथजी महाराज सुद्रिक पाटील यांच्यामुळे ही सेवा माझ्यासारख्या पामर जीवाकडे आली. प्रथमतः सर्वांच्या चरणावर नतमस्तक होऊन कीर्तन रूपी सेवेला प्रारंभ करतो. विठ्ठल. अभंग एकनाथ महाराजांचा आहे. महाराज अभंगाच्या पहिल्या चरणात काय म्हणतात? आवडे देवासे तो एका प्रकार. कोणता प्रकार देवाला आवडतो? उत्तरार्धात सांगताय, नामाचा उच्चार रात्रंदिवस. जो भक्त दिवसभर अखंड त्या भगवान परमात्म्याचं नामस्मरण करतो असे भक्त देवाला आवडत असतात. महाराज, आपण या भूतलावर जन्माला आल्यापासून काय केलं महाराज? महिला मंडळ, आपल्याला जो हा 3.5 फुटाचा नरदेह दिलेला आहे, कशासाठी दिलेला आहे? भोजनासाठी.
देवे दिला देह भजना गोमटा, देवे दिला देह भजना गोमटा, देवे दिला देह भजना गोमटा,
देवे दिला देह भजना गोमटा, देवे दिला देह भजना गोमटा, देवे दिला देह भजना गोमटा, देवे दिला देह भजना गोमटा.
फाटा बाधिकेचा, तोया झाला फाटा बाधिकेचा, तोया झाला फाटा बाधिकेचा, तोया झाला फाटा बाधिकेचा, देवे दिला देह भजना गोमटा, देवे दिला देह भजना गोमटा, देवे दिला देह भजना गोमटा, देवे दिला देह भजना गोमटा.
देह दिला देह भजना घुमटा. महाराजांनी अतिशय सुंदर प्रमाण दिलं महाराज. भगवंताने आपल्याला हा नरदेह दिलेला आहे, तो भोजना करता नाही तर हा भजना करता दिलेला आहे. आणि असे भजन करणारे देवाला आवडतात महाराज. आता एक छोटस उदाहरण देऊन जाईल महाराज. एका गावामध्ये एक आजी होती महाराज. त्या आजीला त्या भगवान श्रीकृष्ण परमात्म्याचं वेड लागलं होतं महाराज, वेड. आणि त्या वेडामध्ये काय करायची ती, जेवण जरी केलं ना साधं जेवण तरी ती कृष्ण अर्पण नमस्तू. सकाळ उठल्यापासून संध्याकाळी झोपेपर्यंत जेवढं काम ती करायची तेवढं कृष्ण अर्पण नमस्तू. असं वेड बघून त्या श्रीकृष्ण परमात्म्याला ती आजी आवडायला लागली महाराज. आवडे ही देवासी तो एका प्रकार. त्या भगवान श्रीकृष्ण परमात्म्याला हा आजीचं हे वेड प्रेम आवडायला लागलं महाराज. काय व्हायचं, मंदिरामध्ये पाट पुजारी पूजा करून जायचा. ही आजी 6 वाजता उठायची, उठल्याबरोबर कृष्ण अर्पण नमस्तू, झोप कृष्णाला अर्पण करून टाकायची. हातामध्ये झाडू घ्यायचा, परिसरातील कचरा गोळा करायचा आणि एका डस्टबिन मध्ये टाकायचा. आणि डस्टबिन मध्ये कचरा टाकला ते सुद्धा कृष्ण अर्पण नमस्तू, कृष्ण अर्पण नमस्तू. असं बरेच दिवस चाललं महाराज. परंतु ती जी कचरा गोळा केलेला आहे डस्टबिन मध्ये टाकला, कृष्ण अर्पण नमस्तू म्हणलं का तो कचरा कुठे पडायचा? भगवान श्रीकृष्णाच्या मूर्तीवर पडायचा. गावकरी संतापले महाराज. रोज रोज हा प्रकार गावकऱ्यांना पाहावे ना.
गावकऱ्यांनी एक दिवशी महासभा ठेवली महाराज. पण त्याच्यात एक व्यक्ती असा आलेला होता, त्या व्यक्तीला हा सगळा प्रकार माहित होता महाराज. सभा भरली आणि त्या सभेमध्ये सगळ्यांना विचारलं की पाटपुजारी पूजा करून गेल्यानंतर की कोणीतरी येतं आणि त्या भगवान श्रीकृष्णाच्या मूर्तीवर कचरा टाकून जात. ज्या गृहस्थाला माहित होतं त्या गृहस्थांनी काय केलं, पुढं आला आणि सांगितलं, ह्या कृष्णाच्या मूर्तीवर कोणी सुद्धा कचरा टाकत नाही, ती जी शेजारची आजी आहे ती आजी कचरा गोळा करते आणि कृष्णार्पण नमस्तू म्हणून डस्टबिन मध्ये टाकते. झालं, सगळं गाव त्या आजीच्या घरी. त्या आजीला एवढं हल्लं महाराज, हा, परंतु त्या आजीनं तो मार सुद्धा कृष्णार्पण नमस्तू करून टाकला महाराज. कृष्णार्पण नमस्तू म्हणल्याबरोबर इकडे भगवान परमात्म्याचं अंग सुजायचं चालू झालं महाराज. भगवान परमात्म्याचं अंग सुजलेलं पाहून कोणी त्याला तेल लावते, मलम लावते, हळद लावते, परंतु ते भगवान श्रीकृष्ण परमात्म्याचं अंग काय वसरे ना महाराज. मग त्यातलाच एक जण म्हणला, देवाला मलम लावून काही उपयोग नाही, हाच मलम आपण त्या आजीला लावूया. आजीला मलम लावला आणि त्या आजीने काय केलं, कृष्ण अर्पण नमस्तू. इकडे भगवान श्रीकृष्णाचं अंग वसरायला सुरुवात केलं झाली महाराज. एवढं प्रेम.